किती शंभर वेळा बोलला
अहो साहेब, पिढ्या बर्बाद कराल तुम्ही या गोष्टीपायी.
लाज वाटायला पाहिजे साहेब या माणसाला.
ज्या पिढ्या बर्बाद होतात, ही शेती बर्बाद होती, आतल्या कॅन्सरचे पेशंट्स होतात, किडनी स्टोन येतात ना, याचा थोडा तरी माणुसकीच्या दृष्टीने विचार करा एकदा तरी.
शेतकरी आज जगला ना मग तुम्ही जगतान हा?
पन्नास टक्के लोकांना साहेब कॅन्सर सारखे आजार होतात माहिती का?
आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे, आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे. जर हे पाणी जर आपल्या तुम्ही उद्या तुमच्या घरात आलं, तुम्हाला चालणार आहे?
घरापासून विचार केला असता तर त्यांनी आतापर्यंत बंद केलं असतं.
मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं?
हे भ्रष्टाचारी
ते झालं, भारत
हे
साहेब, सगळे
कृषी
तुम्हाला चालणार आहे
भ्रष्टाचारी.
प्रधान देश नाही, रसायन प्रधान देश देश झालाय आता.
पाणी घरात असलं तर?
ऑनलाईन आहे गावाचा.
वाढीव क्षेत्राला आपला शंभर टक्के विरोध आहे.
हा.
होय सर.
आपण वाढीव क्षेत्र त्यांना देणार नाही, ठीक आहे.
होय सर.
त्याच्या आधी दोन महत्वाच्या गोष्टी कराव्या लागतील, जे तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. हे पाणी इमिजिएटली जे बंद झालं पाहिजे. आता साहेबांची व्हिजिट होणार आहे म्हणून हे सगळं तुम्ही बंद केलं.
हा हा
खरं आहे ना?
येस येस.
साहेबाच्या विजिटचा तुम्ही आम्हाला शब्द देऊन जा आज.
हे हे सगळं हे सगळं जे झालेलं आहे
साहेबच पाहिजे इथं पवार साहेब.
एमएपीएल एमएपीएल
कंटॅमिनेशन आहे, ठीक आहे. सॉइल टेस्टिंग होईल, आतमध्ये तुम्ही व्हिजिट करा आणि हा संपूर्ण कंप्लायन्स रिपोर्ट काय तुम्ही प्रॉपर कंप्लायन्स रिपोर्ट आतमध्ये एकदा प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही जर नाही मला जर खरा रिपोर्ट नाही दिला तर मी स्वतः आत कंपनीत एक व्हिजिट करीन.
साहेब दिवस नाही का तुम्ही सांगता आता आज तारीख तेवीस आहे सर. काही सांगू नका प्रॅक्टिकली.
साहेब, हे प्रॅक्टिकल काही करीत नाही.
खाली बघा, खाली चला तिकडं कुठं क्षेत्र पार झाले.
Zero zero discharge policy hundred percent implement
खाली बघा, चला इथं काय ज- ज- जवळ आहे.
अहो साहेब, यांनी साहेब होत नाही साहेब, त्याच्याशिवाय एवढा मोठा फ्लो येईल का?
zero discharge policy ही जर इम्प्लिमेंट होत असली तर एवढं पाणी येतं
त्याच्याशिवाय एवढा मोठा फ्लो येईल का तो?
अहो, ईटीपी प्लांट होता, एका माणसा सांगण्यावरून ईटीपी बंद प्लांट बंद केलाय.
हो खासदार साहेब, तिकडे खाल्लं तळ भरले
एका माणसा
कुठला?
पाण्यानी.
सांगण्यावरून बंद केलेला आहे. माझ्याकडे पेपर आहे का सर साहेब?
होय होय.
आहे का नाही एवढं सांगा तुम्ही.
संदर्भात वेळोवेळी पाठपुरावे झाले, प्रशासनाकडे झाले, शासनाकडे झाले, लोकप्रतिनिधींकडे झाले. आता कुठलाही ठोस निर्णय आतापर्यंत घेण्यात आलेला नाही. आणि जे आमचं काय नेमकं भोगीचं शेतकरी असेल, रोजगार असतील, जे नापीक क्षेत्र होणार आहे त्यांच्या भविष्याच्या पिढीसाठी आपल्याकडनं कंपनी बंद करण्यासाठी आपली काय उपाययोजना राहील, आपला प्लॅन काय राहील, ते सर्व शेतकऱ्यांना आपण आजच जाहीर करावं साहेब.
जे तुम्ही सांगितलं की मी मगाशी सांगितलं की या पद्धतीनं तुमचा जो मुद्दा आहे हा सगळ्यात पहिल्यांदा आपण प्राथमिकपणे मांडला. हा मांडल्यानंतर सी पी सी बीची व्हिजिट झाली, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाची पहिल्यांदा इकडे व्हिजिट झाली. ही व्हिजिट झाल्यानंतर सी पी सी बीने जे तुमचे म्हणणे आहेत ते म्हणणे सगळी ऑब्झर्वेशन, या ऑब्झर्वेशनमध्ये आत्तापर्यंत जे आपल्याला फसवलं जातं की हे पाणी पिण्यायोग्य हे सांगितलं जातं, याचे खरे रिपोर्ट्स हे पहिल्यांदा समोर आले. हे रिपोर्ट समोर आल्यानंतर एम पी सी बीला डायरेक्शन दिल्या गेल्या. त्या N C M P C बीनी हे एवढ्या डायरेक्शन कंपनीला दिल्या होत्या. मी त्यांना तेच सांगितलं, या कंपनीच्या डायरेक्शन जे एम पी सी बीनी ऑक्टोबर महिन्यात दिला, याचा आत्तापर्यंत कंप्लायन्स काय झाला कंपनीचं, याचा आता आपल्याला रिपोर्ट पाहिजे की ॲक्शन टेकन बाय कंपनी याचा आपल्याला रिपोर्ट पाहिजे. हा एकदा रिपोर्ट हातात आला तर जे आपल्याला वाढीव क्षेत्र रद्द करण्यासाठीचा जो एम I D सीला रिपोर्ट द्यायचा, याला पहिलं म्हणजे आपल्याला बळ मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आत्तापर्यंत जे नुकसान झालेलं आहे, तर एम पी सी बीला इन्स्ट्रक्शन दिल्यात की आजूबाजूचं जेवढं वॉटर सोर्स कंटॅमिनेशन आहे, या वॉटर सोर्स कंटॅमिनेशन
एका माणसाची तुम्ही एवढी किंमत देता, गाव धडीला गाव लागलं, तुम्ही एका माणसाला किंमत देता.
मग एवढा water discharge होतो
अरे खरं बोल ना तू, काय म- लहान मुलांची तळतळाट घेतोस? अरे तू आतापर्यंत किती शंभर वेळा बोललास.
बर्बाद कराल तुम्ही या गोष्टी पायी.
लाज वाटायला पाहिजे साहेब या माणसाला.
या पिढ्या बर्बाद होतात, ही शेती बर्बाद होती, आतल्या कॅन्सरचे पेशंट्स होतात, किडनी स्टोन येतात ना, याचा थोडा तरी माणुसकीच्या दृष्टीने विचार करा एकदा तरी.
पन्नास टक्के लोकांना
आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे, आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे. जर हे पाणी जर आपल्या तुम- उद्या तुमच्या घरात आलं, तुम्हाला चालणार आहे?
घरापासून विचार केला असता
मला सांगा, हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला? जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं?
हे भ्रष्टाचारी साहेब.
हे तुम्हाला चालणार आहे पाणी घरात असलं तर?
रसायन प्रधान देश देश झालाय आता. कृषी प्रधान देश नाही राहिला भारत, रसायन प्रधान देश व्हायला लागला.
हे जर तुम्ही पाणी हे तुम्हाला चालणार नाही ना, तर मग काय ही माणसं राहत ना तिकडं? तुम्ही तोंडावर वर्ड करून सांगता मला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू आहे म्हणून.
पन्नास टक्के लोकांना कॅन्सर
लगेच चला, लगेच असेल ना, आता गाव तुझ्या नाव करून देतो.
अरे हा सूर्य हा जयत्र, हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटला तुमच्या.
नाही, यांच्या घरात हे नेऊन ओतलं तर
म्हणजे तुमचं कन्फर्म आहे एमईपीएलचं पाणी आहे?
हो.
कन्फर्म आहे? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड देणार? ऑन रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड देणार? हे एमईपीएलचं पाणी ऑन रेकॉर्ड देणार?
आजच घ्या, आजच घ्या.
मॅडम, तुमची जबाबदारी.
देणार असेल तर सर आजच घ्या.
M E P L zero discharge company or they are allowed to
साहेब, हे माणूस त्या दिवशी काय म्हणला माहिती आहे का? म्हणला, मी फक्त पगाराचा धनी आहे, मला बाकीची काही लेणं देणं नाही म्हणतो हा.
एक सेकंद. तुमचं म्हणणं एमईपीएलचं पाणी एक
सांगू का ते रेकॉर्डिंग दाखवू का तुला?
एमईपीएलचं पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे. तुम्ही सगळ्यांसमोर बोला, मला ऑन रेकॉर्ड पाहिजे.
लिहून घ्या पाहिजे तर साहेब. देणार नसेल तर लगेच लिहून घ्या.
जर तुम्ही हे हे लेखी देत असाल तर
तुम्हाला लेकरं बाळ नाही का आमची लेकरं बाळ पाणी पिते दे.
लेकरं बाळांना अपंग व्हायला लागली पिढी, माहिती का यांच्या
तर तुम्ही मला एक्सप्लेनेशन द्यायचं. जर हे एमईपीएलचं पाणी हे जर तुमचं एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट ऑपरेट करणारा अधिकारी सांगत असेल तर मग झिरो डिस्चार्जचं म्हणणं आहे.
आमचं भविष्य काय
लेखी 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 लिहून घ्या, लेखी लगेच. नाही नाही मॅडम, लेखी लिहून घ्या लगेच यांच्याकडून.
मला सगळ्या कंपन्यांचं हे report आता आता तुम्ही सांगा, वरचं टाटा बॅटरीचं किती पाणी खाली सोडतंय?
हे आज बोलतात, उद्या खोटं बोलते.
सीईटीपी ला येतच नाही
टाटा बॅटरीचं किती पाणी खाली येतं?
हे उत्तर द्या ना, दुसरं काय टाळाटाळीचं बोलताय तुम्ही?
कुरकुरे पेप्सिकोचं किती पाणी खाली येतं? आता याच्यामध्ये सॉल्ट आहे, सॉल्ट कुठून येतात? काय झोपा काढता तुम्ही?
साहेब, माझ्याकडे साहेब फक्त सीईटीपी ऑपरेशन आहे.
अहो, मग तुम्ही सीईटीपी ऑपरेशन करता, मग
त्याच्यामध्ये फक्त एकाच कंपनीचं पाणी येतं सर त्याच्याकडे.
साहेब, तुम्ही राजीनामा द्या आणि आमची शेती करा.
एमपीसीबी
नाही ना सर, बाकीचे एमपीसीबी.
अरे काय बिनलाजासारखा बोलतोय रे, अधिकारी का भिताडे?
पाणी कंपन्याचे येतात, सीईटीपी बरोबर चालत नाही, असं सेम डायरेक्शन मी त्यांना.
सो सीईटीपी बरोबर चालत नाही हे तुमचं म्हणणं आहे.
सेम डायरेक्शन आपण.
मला एफिशियन्सी रिपोर्ट द्या तुमचा. सीईटीपीचा एफिशियन्सी रिपोर्ट मला हवा. ठीक आहे. दुसरं, यांचा जो एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट असायला पाहिजे आतमध्ये, हा आतमध्ये असायला पाहिजे. तुम्हाला कल्पना नाही त्याची, तुम्ही त्याची पाहणी केली?
आहे ना, थांबा तुम्ही. आहे, आहे, आहे.
दादा, काय आढावा घेतलाय, काय परिस्थिती?
नाही, हा एम ई पी एलच्या प्रदूषणामुळं होत असलेल्या मुद्द्याविषयी पार्लमेंटमध्ये यापूर्वी आवाज उठवला होता, पण अजूनही परिस्थितीमध्ये जी सुधारणा अपेक्षित आहे ही सुधारणा अजूनही दिसत नाही. ग्रामस्थांची शेती असेल, पिण्याच्या पाण्याचे सोर्सेस असतील, केमिकल मिश्रित पाणी या पाण्याच्या स्रोतांमध्ये मिक्स होतं आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांचं, संपूर्ण गावाचं आरोग्य आणि भवितव्य धोक्यात आलं आहे. त्यामुळे एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या सूचना दिल्या होत्या त्याचा नेमका फॉलोअप काय झाला आहे, त्याचा आत्तापर्यंतचं रिपोर्ट काय आहे, याचा आढावा त्यांना सात दिवसात देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर एम I D सीच्या माध्यमातून जो कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे, ज्याच्यामध्ये एकाच कंपनीचं पाणी येत आहे, परंतु इतर कंपन्यांचं जे खरं तर रांजणगाव एम I D सीमध्ये झिरो डिस्चार्ज पॉलिसी असताना अनेक कंपन्या हे त्यांचं प्रदूषित पाणी हे काही ठिकाणी थेट अ, पाण्याच्या ह्याच्या जमिनीत मुरवतात किंवा काही थेट पाण्यात सोडतात. या सगळ्याची पाहणी करण्याचा आदेश हा एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. आणि त्याचबरोबर सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डने एम ई पी एल कंपनीची पाहणी केल्यानंतर ज्या सूचना दिलेल्या आहेत याचा कंप्लायन्स किती झालेला आहे याचा रिपोर्ट पुढच्या सात दिवसात देण्याच्या सूचना केलेल्या आहेत. हा रिपोर्ट आल्यानंतर याची संपूर्ण माहिती आदरणीय पवार साहेबांची खरं तर आज व्हिजिट असणार होती, परंतु प्राथमिक पाहणी करण्यासाठी साहेबांनी ही जबाबदारी दिली. याची संपूर्ण माहिती साहेबांना देऊन नंतर साहेबांची या विषयात व्हिजिट होऊन संपूर्णपणे या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी, या परिसरातल्या पर्यावरणासाठी आम्ही सजग आहोत. त्याचबरोबर इथल्या सॉईल टेस्टिंगचाही हे करण्यासाठी के व्ही केला सांगितलेलं आहे, कृषी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, जेणेकरून या कंपन्यांच्या प्रदूषणामुळे जे पर्यावरणाचं नुकसान झालेलं आहे याची भरपाई या कंपन्यांनी करून द्यायला लागेल. आणि त्याचबरोबर जोपर्यंत म्हणजे ग्रामस्थांचा पूर्णपणे एम ई पी एलला आणखी वाढीव क्षेत्र द्यायला विरोध आहे, त्यामुळं सरकारकडे ही मागणी आहे, ती ऑफिशियल पत्राद्वारे सुद्धा केली जाईल, पण एम ई पी एल कंपनीला वाढीव क्षेत्र देण्यात येऊ नये ही मागणी आम्ही ठामपणे करतो.